ए ना ना हे लागत नाही लागत नाही हे लागत नाही ए होडी होडी बेड ए नोडी गवा 1 5 मिनिटे तगिर येले हत्ती आकी भरताना भरताना तगिरिवला ह ह तगी फुल खा पडा पडा ए

मुझे, मुझे कोट रहे रात्रि अलग से कुन होती रहे कतले रहे यार ये कोट रहे रहे कोट रहे ना ये रंगों कुड़ी गनी ये ने कोट रहे कर मुझे कोट रहे मुझे कोट रहे ना तो कत्तू मुझे यार कत्तू नहीं देवा नहीं यार तेरा दिया तेरा सकते हैं ये देवा اون دیگه فونت نمیبافه بابا کا در حال اینه داره